मी माझ्या वडिलांना खराब किडनी दिली, करोडो रुपये घेतले, त्या बदल्यात तिकीट घेतलं, त्यानंतर खराब अशी किडनी त्यांना दिली. सगळ्या विवाहित महिलांना मला सांगायचं आहे, जर तुमच्या माहेरी कुणी मुलगा भाऊ असेल तर चुकूनही देवासारख्या तुमच्या वडिलांना वाचवायला जाऊ नका. ज्या लेकीनं lalu prasad yadav यांना किडनी देऊन त्यांचं जीवन वाचवलं, तिला हे बोलायची वेळ का आली? lalu prasad yadav यांच्या कुटुंबातला चव्हाट्यावर आलेला नेमका वाद काय? आधी Tej Pratap Yadav, त्यानंतर rohini acharya आणि तिच्या पाठोपाठ लालूंच्या आणखीन 3 मुलींनाही घर का सोडावं लागलं? कुटुंबात पडलेल्या फुटीचं कारण समजले जाणारे संजय यादव आणि रमीज नेमके कोण आहेत, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Lokmat. rohini acharya बिहारचे माजी मुख्यमंत्री आणि राष्ट्रीय जनता दलाचे म्हणजेच आरजेडीचे नेते lalu prasad yadav यांना असलेल्या 9 अपत्यांपैकी रोहिणी या त्यांच्या दुसऱ्या मोठ्या कन्या. मीसा भारती, rohini acharya, चंदा सिंग, रागिनी यादव, हेमा यादव, अनुष्का यादव, Tej Pratap Yadav, tejashwi yadav आणि राजलक्ष्मी यादव असा लालूंचा भला मोठा परिवार. यात Tej Pratap Yadav यांची काही महिन्यांआधी घरातून हकालपट्टी झाली. आता rohini acharya यांनी आणि त्यांच्यासह त्यांच्या आणखीन 3 बहिणींनी घर सोडलं किंवा ते त्यांना सोडायला फोर्स केलं गेलं. घर सोडताना रोहिणी यांनी नेमके काय गंभीर आरोप केलेत? राजकारण सोडण्याची घोषणा आणि कुटुंबावर केलेल्या गंभीर आरोपांमुळे रोहिणी यांच्यासोबत आता lalu prasad yadav यांचं अख्खं कुटुंब सोशल मीडियावर चर्चेत आलंय. lalu prasad yadav यांच्या कुटुंबाबद्दल पुढे आपण बोलूच, त्याआधी rohini acharya यांनी कुटुंबासोबतचे संबंध तोडताना नेमके काय आरोप केलेत, ज्यामुळे लालूंच्या कुटुंबातला अंतर्गत वाद आता पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय, ते सगळं जाणून घेऊ. बिहार विधानसभेचे निकाल लागताच lalu prasad yadav यांच्या कुटुंबात हा सगळा मोठा भूकंप झाला. या भूकंपाचे धक्के तेव्हा जाणवले जेव्हा लालूंची लेक, जिने त्यांना 2022ला किडनी दिली होती, तीच rohini acharya सोशल मीडियावर एकामागून एक पोस्ट करत गंभीर आरोप करते. नोव्हेंबर 15 rohini acharya यांचं पहिलं ट्विट, ज्यात त्या राजकारण सोडत असल्याची घोषणा करतात. हे आपण का करतोय तर 2 नावं याला जबाबदार आहेत असं rohini acharya सांगतात. मी राजकारण सोडण्याचा निर्णय घेतलाय, याचबरोबर मी माझ्या कुटुंबियांशी सुद्धा सर्व संबंध तोडत आहे. संजय यादव आणि रमीज यांच्या सांगण्यावरून मी हा निर्णय घेतलाय. मी जो काही निर्णय घेतलाय त्यासाठी मी पूर्णपणे जबाबदार आहे. संजय यादव आणि रमीज या ट्विटमध्ये रोहिणी यांनी घेतलेली ही 2 नावं लक्षात ठेवा, कारण पुढे या दोघांची कुंडली मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात आधी रोहिणी यांनी केलेल्या गंभीर आरोपांवर बोलूयात. रोहिणी यांचं दुसरं ट्विट, ज्यात आपल्याला मारायला चप्पल उचलली गेली, शिव्या दिल्या गेल्या आणि माहेर सोडण्याची जबरदस्ती केली गेली असं त्या म्हणतात. त्या असं म्हणतात की काल एका मुलीला, एका बहिणीला, एका विवाहित महिलेला, एका आईला अपमानित करण्यात आलं, घाणेरड्या शिव्या देण्यात आल्या, तिला मारण्यासाठी चप्पल उचलली गेली. मी माझा स्वाभिमान गमावला नाही, सत्य सोडलं नाही आणि म्हणूनच मला अपमान सहन करावा लागला.
काल एका मुलीने तिच्या रडणाऱ्या आई वडिलांना आणि बहिणींना सोडून दिलं. तिला तिचं माहेर सोडावं लागलं आणि अनाथ बनवण्यात आलं. कोणत्याही घरात रोहिणीसारखी मुलगी किंवा बहीण जन्माला येऊ नये. इथे रोहिणीने कुणाचं नाव घेतलं नसलं तरी भाऊ tejashwi yadav यांच्यासोबत रोहिणींचा हा वाद झाल्याचं बोललं जात आहे. आरजेडीच्या पराभवाला भाऊ tejashwi yadav यांनी आपली मोठी बहीण rohini acharya हिला जबाबदार धरलं. यावरूनच दोघांमध्ये तुफान वाद झाला. रागाच्या भरात rohini acharya यांना तेजस्वी यांनी अपशब्द वापरले आणि तुझ्यामुळेच आम्ही निवडणूक हरलो, आम्हाला शाप लागला असं सुनावलं, असं सूत्रांचं म्हणणं आहे. आता येऊयात रोहिणी यांच्या शेवटच्या ट्विटवर, ज्यात त्यांच्यावर करोडो रुपये घेऊन तिकीट खरेदी करून वडिलांना निकामी म्हणजेच खराब किडनी दान केली गेली असा खोटा आरोप त्यांच्यावर करण्यात आला असं त्यांचं म्हणणं आहे. rohini acharya यांच्या आरोपांनंतर आरजेडीमधील फूट, त्याचबरोबर कुटुंबातील हा संघर्ष किती टोकाला पोहोचलाय हे सगळं स्पष्ट होतं. rohini acharya यांच्या आधी त्यांचे मोठे भाऊ tejpratap yadav यांची देखील कुटुंबातून हकालपट्टी झाली होती. रोहिणी यांच्या समर्थनार्थ आधी कुटुंबातून हकालपट्टी झालेले tejpratap yadav ही आता समोर आलेत. सुनलो जयचंदो म्हणत सोशल मीडिया पोस्ट करून tejpratap yadav यांनी इशारा दिलाय. माझ्यासोबत जे घडलं ते मी सहन केलं, मात्र माझ्या बहिणीला जो अपमान सहन करावा लागला तो कोणत्याही परिस्थितीत सहन केला जाऊ शकत नाही. ऐका जयचंदांनो, कुटुंबावर वार कराल तर बिहारची जनता तुम्हाला कधीही माफ करणार नाही, असं tejpratap yadav यांनी सुनावलं. आधी tejpratap yadav, मग रोहिणी, आता त्यांच्या पाठोपाठ बाहेर पडलेल्या आणखीन 3 बहिणी. या सगळ्या फुटीचा आरोप ज्या दोघांवर केला जातोय, जे दोघे या सगळ्यांमध्ये विलन ठरतायत ते आहेत संजय यादव आणि रमीज. हे दोघे नेमके कोण आहेत तेही आता पाहूयात. रमीज आणि संजय यादव नेमके कोण आहेत हे जाणून घेण्याआधी लालूंच्या कुटुंबाबद्दल आधी थोडं तुम्हाला सांगते. lalu prasad yadav आणि राबडी देवी यांना एकूण 9 अपत्य. मीसा भारती, rohini acharya, चंदा सिंग, रागिनी यादव, हेमा यादव, अनुष्का यादव, tejpratap yadav, tejashwi yadav आणि राजलक्ष्मी यादव असा लालूंचा हा मोठा परिवार. मीसा भारती या आधी राज्यसभा खासदार होत्या, आता त्या लोकसभा खासदार आहेत. rohini acharya आरजेडीच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या सदस्य होत्या, आता त्यांनी ते पद सोडलंय. लालूंच्या या दोन्ही मुलींनी 2024ची लोकसभा निवडणूक लढवली होती. पाटलीपुत्रमधून मीसा भारती या निवडून आल्या, तर सारण मतदारसंघातून रोहिणी यांना पराभवाचा सामना करावा लागला. 2015च्या विधानसभा निवडणुकीनंतर वयाच्या अवघ्या 26व्या वर्षी tejashwi yadav यांना lalu prasad yadav यांनी उपमुख्यमंत्री बनवलं होतं, तर दुसरा मुलगा tejpratap yadav यांना कॅबिनेट मंत्री बनवलं होतं. तर दुसरा मुलगा tejpratap yadav यांना कॅबिनेट मंत्री बनवलं होतं. ये है मोहब्बते सारखा माहोल लालूंच्या कुटुंबात असताना अचानक या दोघांची नजर लागली असं म्हणतात आणि त्यानंतर हे सगळं कुटुंब फुटलं. आता हे दोघे नेमके कोण आहेत ज्यांचा उल्लेख मी सुरुवातीपासून करतेय तेही जाणून घेऊ. यात पहिलं नाव आहे संजय यादव. संजय यादव यांना तेजस्वी यादव यांचा राईट हँड मानलं जातं. आरजेडीने 2024ला त्यांना राज्यसभेमध्ये खासदार म्हणून पाठवलं. व्यवस्थापन, डेटा विश्लेषण आणि रणनीती आखण्यात त्यांचा हातखंडा आहे. संजय यादव आणि तेजस्वी यादव यांची जुनी मैत्री. दोघांची भेट दिल्लीत झाली. दोघे आधी सोबत क्रिकेट खेळायचे. जसे जसे तेजस्वी यादव राजकारणात सक्रिय झाले तसे तसे संजय यादव हे देखील आरजेडीमध्ये सक्रिय होत गेले. सुरुवातीपासूनच तेजस्वी यांनी संजय यादव यांच्याकडून राजकीय सल्ले घेण्यास सुरुवात केली होती. संजय यादव यांनी त्यानंतर नोकरी सोडली आणि तेजस्वी यांच्यासोबत काम करण्याची ऑफर स्वीकारली. 2015मध्ये बिहार विधानसभा निवडणुकीपासून त्यांनी पक्षासाठी काम सुरू केलं. संजय यादव यांचा तेजस्वी यादव यांच्या माध्यमातून पक्षाचे निर्णय घेण्यात हस्तक्षेप हळूहळू वाढत गेला. तेजस्वी यांच्या अन्य भावंडांना ही बाब कुठेतरी खटकायला लागली होती. या वाढत्या हस्तक्षेपावर त्यांची नाराजगी वाढत होती. त्यांच्यावर सर्वात आधी Tejpratap Yadav नाराज झाले. त्यांनी संजय यादव यांना जयचंद म्हणत त्यांच्यावर टीका करण्यास सुरुवात केली. पण पुढे काय झालं? Tejpratap Yadav यांचा पक्षातून त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबातून सुद्धा पत्ता कट करण्यात आला. आता संजय यादव यांच्यानंतरचं पुढचं नाव आहे रमीज याचं. आता रमीज नेमत कोण आहे? एका मर्डरचा आरोप सुद्धा त्याच्यावर आहे, त्याची सुद्धा थोडी कुंडली जाणून घेऊ. रमीज नेमत हा मूळचा उत्तर प्रदेशचा. गेल्या 2 वर्षांपासून तेजस्वी यांच्या टीमचा प्रमुख भाग, त्यांच्या कोर टीमचा सदस्य. आरजेडीच्या सोशल मीडियाची जबाबदारी रमीजकडे आहे. रमीज हा देखील तेजस्वी यांचा बऱ्याच वर्षापासूनचा मित्र. या दोघांचीही मैत्री क्रिकेटच्या मैदानावर झाली. तेजस्वी यादव राजकारणात आल्यानंतर त्यांच्या पाठोपाठ रमीजनंही त्यांच्या टीममध्ये सहभागी होण्यास सुरुवात केली. रमीज नेमतच्या वडिलांचं नाव नियामतुल्ला खान, जे मूळचे उत्तर प्रदेशातील बलरामपूर जिल्ह्यातील आहेत. रमीजचे सासरे रिजवान झहीर, जे समाजवादी पक्षाचे म्हणजेच सपाचे नेते आहेत. बलरामपूरचे माजी खासदार सुद्धा ते आहेत. रमीज याआधी चर्चेत आला होता तो एका मर्डर केसमुळे. बलरामपूरच्या तुलसीपूर नगरपंचायतीचे चेअरमन फिरोज पप्पू यांची 4 जानेवारी 2022ला गोळी मारून हत्या करण्यात आली होती. या हत्येचा आरोप होता रमीज नेमत याच्यावर. यासाठी त्याला तुरुंगात सुद्धा जावं लागलं होतं. त्यानंतर त्याला बेल मिळाली. आता पुन्हा एकदा रमीजचं नाव चर्चेत आलंय ते म्हणजेच rohini acharya यांच्यामुळे. आपल्या कुटुंबातील फुटीला rohini acharya यांनी रमीज नेमत आणि संजय यादव यांना जबाबदार ठरवलंय. एकूणच जर आपण बघितलं तर lalu prasad yadav यांचा हसता खेळता परिवार आता याच्यामध्ये मोठं वादळ आलेलं आहे आणि दोघांना याचं मूळ कारण समजलं जातं.
एकूणच बिहारच्या विधानसभा निवडणुकीनंतर लालूंच्या कुटुंबामध्ये हा मोठा भूकंप पाहायला मिळतोय. जो धक्का आरजेडीला बसला ते एक वेगळं कारण आहे आणि दुसरीकडे कुटुंबात पडलेली फूट यामुळे आता lalu prasad yadav यांच्या कुटुंबावर जर आपण बघितलं तर हे मोठं संकटच कोसळलेलं आहे. तुम्हाला लालूंच्या सगळ्या कुटुंबावर काय वाटतं? जो वाद हा सगळा चव्हाट्यावर आलेला आहे त्यावर तुमची काय मतं आहेत? याला जबाबदार कोण आहे? तुम्हाला काय वाटतं? सगळं कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Lokmatला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.